बातमी Palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यातून समोर आली आहे. वाडा तालुक्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडा लगतच रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. या शाळेमध्ये पहिली ते चौथी तसेच नर्सरी, ज्युनियर, सिनियर KGचे अनेक विद्यार्थी येथे शिक्षण घेत आहेत. या शाळेसमोरून जाणाऱ्या रस्त्यावर मागील वर्षभरामध्ये काँक्रिटीकरण करण्यात आले असून जवळच पंचायत समिती कार्यालय, तहसील कार्यालय, पोलीस ठाणे तसेच पुढे महामार्ग अशा अनेक शासकीय कार्यालय जोडणारा हा मुख्य रस्ता असल्याने येथे वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असते. तसेच सदरचा रस्ता पुढे शिवाजीनगर, शास्त्रीनगर, ऐनशेत, PJ हायस्कूलकडे जाणारा शॉर्टकट असल्याने चारचाकी व दुचाकी वाहने सुसाट वेगाने येथून जात असतात. रस्त्याचे काम सुरू असताना रस्त्याला गतिरोधक न बसवल्याने शाळा सुटल्यावर विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी ताटकळत उभे राहून जीव मुठीत धरून रस्ता पार करण्याची वेळ या चिमुकल्यांवर आली आहे. या संदर्भात शाळा व्यवस्थापनाने दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी निवेदन दिले असून यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडा या शाळेशेजारी रस्त्यावर गतिरोधक बसवणे, वडाच्या जुन्या झाडांची छाटणी करणे, पावसाळ्यात शाळेसमोर साठणाऱ्या पाण्याची योग्य विल्हेवाट लावणे आदी संदर्भात शाळा व्यवस्थापनाने निवेदन देऊन ही समस्या सोडवण्यासाठी विनंती केली होती. आज निवेदनाला मोठा कालावधी उलटून देखील शासनाने या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केल्याचे दिसते. या संदर्भात शाळेतील चिमुकल्यांनी आपल्या व्यथा शासनाकडे मांडून या रस्त्याला गतिरोधक बसवण्याची विनंती केली आहे.
आमची शाळा सुटते, ट्रॅफिक होते, आम्हाला खूप भीती वाटते. आमची शाळा सुटल्यावर रस्त्यावर खूप गाड्या येतात, म्हणून आम्हाला घरी जाताना भीती वाटते. म्हणून या रस्त्यावर गतिरोधक बसवण्यात यावा, ही माझी विनंती. Thank you. आमची शाळा सुटल्यावर इथे गाड्या असतात, आम्हाला फार भीती वाटते. इथे गतिरोधक लावायला पाहिजे आणि गाड्या इथे नाही आल्या पाहिजे.